म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासातला महत्त्वाचा दिवस 6 जून 1674. पण राजकारण हे आता घराघरात आहे. जेव्हा शत्रू बलाढ्य आहे, जेव्हा शत्रू सामर्थ्यशाली आहे, जेव्हा शत्रूचा पराक्रम आपल्या समोर अगणित आहे, तेव्हा मात्र आपण जेव्हा कमी पडतो ना, तेव्हा एक भूमिका बजावली पाहिजे. तर 6 जून 1674 महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिवस आहे. का? 350 वर्ष इथल्या महाराष्ट्रावर अन्याय अत्याचार झाले होते. 350 वर्ष इथल्या बायाबापड्यांची अब्रूची कत्तल केली जात होती. 350 वर्ष इथला माणूस सुरक्षित नव्हता. 350 वर्ष इथल्या माणसाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येत नव्हतं. 350 वर्ष सुखाचे समाधानाचे दोन घास खाता येत नव्हते. ते इथल्या माणसाला खाता यावे, इथल्या माणसाला अस्तित्व निर्माण करता यावं, इथल्या माणसाला आयुष्यात चांगले दिवस यावे, या महाराष्ट्राला समृद्धी यावी, म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासातला महत्त्वाचा दिवस 6 जून 1674 ठरलेला आहे. या दिवशी महाराष्ट्राला राजा मिळाला आहे. आणि मग त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक नंतर छत्रपती झाले. पण त्याच दिवशी शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचा युवराज घोषित केलेला आहे. तो युवराज ते संभाजीराजे या स्वराज्याचे युवराज आहे हे घोषित झालं. पण राजकारण हे आता घराघरात आहे. तेव्हा राजवाड्यांमध्ये किंवा राजकारणात असलेल्या घरांमध्ये असायचं, पण आता सर्वसामान्यांच्या घरात राजकारण येऊन थांबलेलं आहे. तेव्हा आपल्या लक्षात येतं की राजकारण काय करू शकतं. संभाजीराजे सुद्धा त्या राजकारणातून वाचवू शकले नाही. शिवाजी महाराज ज्यावेळेस आपला युवराज घोषित करतात तेव्हा मात्र या संभाजीराजांचा पराक्रम ज्यांना सहन होत नव्हता, संभाजीराजे पराक्रमी असल्यामुळे भविष्यात आपल्याला धोका आहे हे ज्या ज्या नेत्यांना वाटत होतं ती सगळे नेते संभाजीराजांच्या विरोधात उभे राहिले आणि राजकारण सुरू झालं ते रायगडावरून. मग आपण मालिका बघतो, आपण चित्रपट बघतो, आपण इतिहास वाचतो आणि त्यातून काही निष्कर्ष काढतो. पण मला वाटतं राजकारण जर घराघरात असेल तर संभाजी महाराजांच्या वाट्याला हे राजकारण येणारच आहे. पण त्यातून संभाजीराजांनी भूमिका कोणती घेतली आणि आपल्याला त्या इतिहासातून आता काय शिकायला मिळतंय हे महत्त्वाचं असतं. त्यावेळेस त्यानंतर 12 जून 1674ला जिजाऊंचं निधन झालं. जिजाऊंचं निधन झालं त्यावेळेस संभाजीराजांची बाजू घेणाऱ्या त्या काळातल्या सगळ्यात महत्त्वाच्या घटक म्हणजे जिजाऊ साहेब होत्या. आपली आजी गेली, शंभू राजांना दुःख झालं आणि एक दिवस रायगडाच्या पायथ्याला पाचाड नावाच्या राजवाड्यात जिथं जिजाऊ साहेबांची समाधी आहे तिथं शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आले. दोघांनीही दर्शन घेतलं आणि शिवाजी महाराज संभाजीराजांना म्हणाले, आता मी दक्षिण दिग्विजयाला कर्नाटक मोहिमेवर जातो आहे, शंभूराजे तुम्ही मात्र मामाच्या घरी आजोळी संगमेश्वरला जा.
ज्या काळात पराक्रम दाखवायचा आहे, ज्या काळात आपलं शौर्य गाजवायचं आहे, ज्या काळात आपल्याला धैर्यानं संघर्षाला तोंड द्यायचं आहे, त्या काळामध्ये हातामध्ये मोहीम नव्हती संभाजीराजांच्या. संभाजीराजे संगमेश्वरला येऊन थांबले. पण त्याच वेळेस एक गोष्ट महत्वाची आहे, जेव्हा आग्र्याला संभाजी महाराज गेले होते, शिवाजी महाराज संभाजीराजांना मागं ठेवून मथुरेवरून जेव्हा परत आले होते, तेव्हा त्याच संभाजीराजांच्या सोबत उत्तरेतून कवी कलश आले होते. शिवाजी महाराजांच्या पश्चात संभाजीराजांना मदत करणारा उत्तरेतला सगळ्यात बहादूर आणि शिवाजी महाराजांच्या पश्चात या संभाजीराजांचा मित्र म्हणून ज्यांनी भूमिका बजावली त्यांचं नाव कवी कलश आहे. म्हणून कवी कलश हे शंभूराजांच्या सोबत लहानपणापासून करत आले आणि ते कवी कलश आता मात्र संभाजीराजांच्या सोबत काम करत होते. कवी कलशांच्या मदतीनं संभाजीराजे काही आखाडे बांधत होते, काही डाव टाकत होते. कारण शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना दुसरा एक मंत्र दिला होता, जेव्हा शत्रू बलाढ्य आहे, जेव्हा शत्रू सामर्थ्यशाली आहे, जेव्हा शत्रूचा पराक्रम आपल्यासमोर अगणित आहे, तेव्हा मात्र आपण जेव्हा कमी पडतो ना, तेव्हा एक भूमिका बजावली पाहिजे. आता सुद्धा राजकारणात आपण बघतोय, आपण ठरवतोय आता निवडणुकीपूर्वी कोण निवडून येणार आहे, कोण पडणार आहे. हे का? कारण आपल्याला समोरच्या पक्षांच्या ताकदीचा अंदाज येतो आहे. म्हणून आपण म्हणतो हा पडणार, तो निवडून येणार, या पक्षाची ताकद मोठी आहे, त्या पक्षाची ताकद कमी आहे. शिवाजी महाराज नसताना शिवाजी महाराज खरं तर दक्षिण मोहिमेवर गेलेत आणि त्यावेळेस संगमेश्वरला शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज आहे. ऐन तारुण्यातला काळ आहे आणि उमेदीतला काळ आहे, संघर्ष करण्याचा काळ आहे, म्हणून लढण्याचा काळ आहे. अशा काळामध्ये हातात एकही काम नाही. त्यावेळेस संभाजी महाराज कवी कलशांना सांगतात आणि कवी कलशांच्या पश्चात सुद्धा त्या दिलेर खानाचा खलिता येतो, पत्र येतं की आमच्या बाजूने येऊन मिळा. आताच्या काळात असतं तर रात्रीतनं सगळे पसार झाले असते. संभाजीराजांच्या काळातली घटना आहे. संभाजीराजांच्या डोक्यात शिवाजी महाराजांनी दिलेल्या मंत्राला तो मंत्र होता, शत्रू जर प्रबळ असेल, शत्रू जर बलाढ्य असेल, शत्रू जर आपल्या ताकदीच्या पश्चात असेल तर शत्रूला जाऊन मिळायचं आणि जोपर्यंत आपली ताकद वाढत नाही तोपर्यंत शत्रूसोबत राहून शत्रूचे कमकुवत बाजू कोणत्या त्या लक्षात घ्यायच्या, पुन्हा शत्रूकडून बाहेर पडायचं आणि शत्रूच्या विरोधात उभं राहायचं. हे राजकारणातलं गणित आहे, हे संभाजीराजांना ठाऊक आहे. आणि म्हणून संभाजीराजे या महाराष्ट्रातून निसटले, स्वराज्यातून पसार झाले आणि दिलेर खानाला जाऊन मिळाले. आपण मात्र म्हणतोय की संभाजीराजे शिवाजी महाराजांच्या विरोधात भूमिका घ्यायला गेले होते. अजिबात नाही. शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात नसताना किंवा दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर गेल्यानंतर हा महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे, हा हिंदवी स्वराज्य वाचलं पाहिजे, सुरक्षित राहिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले. जेवढा काळ संभाजी महाराज दिलेर खानाच्या सोबत होते, त्या काळात महाराष्ट्रावर आक्रमण झाली नाही. याचा अर्थ शत्रूची आक्रमण थोपवण्यासाठी, थांबवण्यासाठी संभाजीराजे शत्रूला जाऊन भेटले होते. ही महत्वाची नोंद घेतली पाहिजे. आपण मात्र इतिहासातले बारकावे वाचत नाही, अभ्यासत नाही, त्यामुळे चुकीचे निष्कर्ष काढतो. संभाजीराजांच्या काळात ज्यावेळेस दिलेर खानाला जाऊन मिळाले त्या काळात एकच घटना घडली, ती भूपाळगडची घटना. भूपाळगडचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळे आहे आणि फिरंगोजी नरसाळेंना जेव्हा बातमी आली दिलेर खान भूपाळगडवर चालून येतो आहे, त्यावेळेस दिलेर खानाच्या सोबत शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी राजा येतोय, हे जेव्हा त्या फिरंगोजी नरसाळेंना कळालं तेव्हा फिरंगोजींनी शिवाजी महाराजांना खलिता पाठवला. शिवाजी महाराज दक्षिण येत आहे आणि बातमी शिवाजी महाराजांना कळाली, बातमी वाचली शिवाजी महाराजांनी, निरोप मिळाला की दिलेर खानाच्या सोबत स्वतः संभाजीराजे येत आहेत. राजकारण किती पारदर्शी असावं याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं उदाहरण मला इथं सापडतं. शिवाजी महाराज फिरंगोजी नरसाळेंना पत्र पाठवतात, खलिता पाठवतात, निरोप देतात आणि तो असा असतो, खुद्द शिवाजी महाराज जरी स्वराज्याच्या विरोधात आले तरी गय करू नका, मग शिवाजींचा पुत्र संभाजी ही दूरची गोष्ट आहे. याचा अर्थ स्वराज्याच्या विरोधात जो जो कोणी उभा राहत असेल त्याला त्याची जागा दाखवा, हे शिवाजी महाराजांचा निरोप आहे. पण संभाजी महाराज जर स्वराज्यासाठी शत्रू जाऊन मिळाले होते तर ते भूमिका कोणती घेणार आहे हे फिरंगोजीला माहीत नव्हतं आणि नेमकं तेच घडलं. दिलेर खान भूपाळगडवर चालून आला, सोबत संभाजी राजा आहे. दिलेर खानानं आपली मराठी सैनिक त्यावेळेस कैद केलं आणि निर्णय घेतला, या 700 मराठ्यांचे एक हात आणि एक पाय तोडायचे. संभाजीराजेंना बातमी कळाली, तसेच संभाजीराजे चिडले, कडाडले, दिलेर खान महाराष्ट्रात येऊन आमच्या मराठ्यांचे हातपाय तोडण्याचा विचार करत असेल तर तुझे हातपाय जाग्यावर ठेवणार नाही. कडाडले शंभूराजे. दिलेर खानाच्या लक्षात आलं आता आपली गई नाही. दिलेर खानाने औरंगजेबाला निरोप पाठवला आणि औरंगजेबाने सांगितलं, नगरच्या बाजूला त्या दिशेला या संभाजीला घेऊन जा, वाटेत गेल्यानंतर पुढं काय निर्णय घ्यायचा हे मी सांगतो. आणि दिलेर खान डिवचल्यामुळं दिलेर खान कावेबाज धूर्त कटकारस्थानी तो वाट बघत होता संभाजींचा काटा कसा काढायचा.